देशाच्या राजकारणात अनेक घडामोडी घडतायत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी पदाचा राजीनामा दिल्यानंतर आता नवे उपराष्ट्रपती कोण होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. दिल्लीतल्या राजकीय दालनात प्रचंड हालचाल सुरू असून एनडीए आणि इंडिया आघाडी समोरासमोर उभ्या ठाकल्यात. एनडीएकडून महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, तर विरोधकांच्या इंडिया आघाडीने सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी यांचं नाव पुढे केलंय. खरं तर सुदर्शन रेड्डी कोण आहेत हा प्रश्न आज अनेकांना पडलाय. चला तर मग जाणून घेऊयात त्यांच्या आयुष्याची आणि कारकिर्दीची सफर, स्वातंत्र्यपूर्व काळातील जन्म ते सर्वोच्च न्यायालयात न्यायदान आणि आता उपराष्ट्रपती पदाच्या शर्यतीत प्रवेश. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सुदर्शन रेड्डी यांचा जन्म आठ जुलै एकोणीसशे सेहेचाळीस रोजी झाला, म्हणजेच भारताला स्वातंत्र्य मिळायच्या फक्त काही महिन्यांपूर्वी. त्यामुळे त्यांचं बालपण, शिक्षण आणि कारकीर्द घडत असताना देशात लोकशाही रुजत होती आणि त्याच लोकशाहीला बळकटी देणाऱ्या सर्वोच्च न्यायालयात पुढे ते पोहोचतील हे त्यावेळी कोणालाच माहित नव्हतं. हैदराबादमधून त्यांनी आपली वकिली कारकीर्द सुरू केली. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये त्यांनी आंध्र प्रदेशात वकिली सुरू केली आणि सिव्हिल प्रकरणांमध्ये त्यांनी विशेष कामगिरी बजावली. एकेकाळी साधा वकील म्हणून काम करणारा हा तरुण पुढे देशातील सर्वोच्च न्यायिक संस्थेत न्यायाधीश होईल हे खरंच विलक्षण आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळात सुदर्शन रेड्डी आंध्र प्रदेश उच्च न्यायालयात सरकारी वकील म्हणून कार्यरत होते. त्यानंतर एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांची केंद्र सरकारचे अतिरिक्त वकील म्हणून नियुक्ती झाली. आता याच काळात त्यांनी उस्मानिया विद्यापीठाचे कायदेशीर सल्लागार म्हणूनही जबाबदारी पार पाडली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांच्या कारकिर्दीत एक मोठं पाऊल पडलं आणि ते आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये त्यांची बढती होऊन गुवाहाटी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले. इथूनच त्यांचा न्यायिक प्रवास झपाट्याने उंचावला. बारा जानेवारी दोन हजार सात हा दिवस त्यांच्या आयुष्यातला ऐतिहासिक ठरला, कारण त्याच दिवशी त्यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली आणि दोन हजार अकरा मध्ये निवृत्तीपर्यंत त्यांनी सर्वोच्च न्यायालयात न्यायदानाची जबाबदारी निभावली. साधारण चार वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय दिले. त्यांच्या न्यायशैलीत स्पष्टता आणि पारदर्शकता होती असं कायदा तज्ज्ञांचं मत आहे. निवृत्तीनंतरही त्यांनी न्यायव्यवस्थेशी नातं कायम ठेवलं. दोन हजार तेरा मध्ये ते गोव्याचे पहिले लोकायुक्त झाले. मात्र काही वैयक्तिक कारणांमुळे केवळ सात महिन्यात त्यांनी या पदाचा राजीनामा दिला. आता आज अठ्ठ्याहत्तर वर्षांचे सुदर्शन रेड्डी पुन्हा एकदा राष्ट्रीय स्तरावर चर्चेत आलेत. यावेळी वकील किंवा न्यायाधीश म्हणून नाही, तर देशाच्या उपराष्ट्रपती पदाच्या शर्यतीत इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून. एनडीएने महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना मैदानात उतरवलंय, तर इंडिया आघाडीने सुदर्शन रेड्डी यांना संधी दिली आहे. म्हणजे या निवडणुकीत एक अनुभवी राजकारणी आणि एक अनुभवी न्यायमूर्ती आमने सामने आलेत.
राजकीय समीक्षकांचं म्हणणं आहे की इंडिया आघाडीचं पाऊल हे एक रणनीतिक पाऊल आहे, कारण लोकशाहीत न्यायव्यवस्थेचं स्थान खूप महत्वाचं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश उपराष्ट्रपती पदासाठी उभे राहतात. आता ही एक वेगळीच प्रतिमा निर्माण करते. तर दुसरीकडे एनडीएचे उमेदवार राधाकृष्णन हे दीर्घकाळाचे संघटनांचे कार्यकर्ते असून राजकारणातील अनुभवी नाव मानलं जातं. त्यामुळे दोन्ही आघाड्यांनी आपापल्या पद्धतीने ताकद दाखवण्याचा प्रयत्न केलाय. पण खरी उत्सुकता आहे ती दोन हजार पंचवीसच्या उपराष्ट्रपती निवडणुकीच्या निकालाची, कारण उपराष्ट्रपती हे केवळ राष्ट्रपतींचे सहाय्यक नसतात, तर ते राज्यसभेचे सभापती देखील असतात. संसदेतील महत्वाचे निर्णय, चर्चा आणि गोंधळ यांना हाताळण्याची जबाबदारी या पदावर असते. त्यामुळे सुदर्शन रेड्डी सारखा कायदा जाणकार व्यक्ती या पदावर गेल्यास संसदेतील वातावरण वेगळं दिसेल अशी काहींची अपेक्षा आहे. मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळात जन्मलेला एक वकील, आंध्र प्रदेशातून सर्वोच्च न्यायालयात पोहोचलेला न्यायाधीश, गोव्याचा पहिला लोकायुक्त आणि आता उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार, ही आहे सुदर्शन रेड्डी यांची गाथा. राजकारणात त्यांचा पाय नाही, पण न्यायव्यवस्थेतील दीर्घ कारकीर्द त्यांच्या उमेदवारीला वेगळं वजन देते. आता अंतिम निर्णय संसदेतल्या मतदानावर होणार आहे. उपराष्ट्रपती पदाच्या या निवडणुकीत शेवटच्या क्षणापर्यंत उत्कंठा टिकून राहणार यात काहीच शंका नाही. तुम्हाला काय वाटतं, न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी उपराष्ट्रपती पदासाठी योग्य उमेदवार आहेत का, की राजकीय अनुभवी नेता सी पी राधाकृष्णन यांना जास्त संधी आहे? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.